वाचनालय म्हणजे खुर्च्या टाकून टेबलवर बसतात वाचायला.
मला
मामाचं नाव मामाचं नाव.
माझं नाव पूर्वा निलेश पवार. सानीपनी धामणी प्राथमिक प्राथमिक.
त्यांना
मी आली. चौथा सानीपनी विद्या मंदिर प्राथमिक मराठी शाळा, गावाचं नाव धामणी. I S H A K H A Vishakha, D D N Y A N N E S H W A R Dnyaneshwar, K A V I T A Kavita, R A T H O D Rathod. I am class six. L A V A N Y A Lavanya, D N Y A N S W R Dnyaneshwar, K A V I T R A T H D Rathod. My school name is Z Z वर्ग पाचवा स्वप्नपूर्ती. विद्या
त्याचा मुलगा प्राध्यापक आहे.
समाजाने समाजा ही काही आहे.
केलं. हो, आता खूप काही काही खूप छोटे छोटे छोटे
हो.
त्याच्यावर विश्वास आहे.
हो, विश्वास आहे.
तिला आई वडील आहे, पण ती आईनं दुसरा नवरा केला, बाबांनी दुसरी बायको केली, बाबाचा पता नाही, आईचा पता नाही.
बोल.
आजीपासून आणलं.
तुम्हाला कसं काय कुठं नाही दोघं?
इथे नाही शिकवत ना, पाठवते जिल्हा परिषद शाळा वडगाव मध्ये.
मग इथून कुठून जाते
हो, ॲटो.
कोणता?
नाही, ते जिल्हा परिषद वाले मी ॲटो लावून घ्याल.
पहिला.
पहिल्यापासून.
पण त्यातही नसेल ते भरत.
झालं ते पहिल्या.
पहिली म्हणजे आम्ही
पण तिचे ऍडमिशन केलंय जसं आता सा- तिचं आधार कार्ड नाही, जन्मतारीख नाही, तर तिला काहीतरी करावंच लागेल ना, म्हणून तिला पहिलीतच बसवलं.
पहिली.
ती पहिलीतच आहे, मिरची आहे शामराव.
एवढ्या दुरून कसं काय आणलं तुम्ही?
आम्ही नाही आणलं सर, त्यांनी आणून सोडून दिली.
त्यांनी आणून सोडलं का?
आम्ही कुठंच नाही गेलो, काही मुलीच्या घरी गेलो नाही, मुलगी द्या म्हणून.
आणून देतात.
त्यांनी आणून दिली. वर्षभर ते गावात गावात नाही गेले, दिवाळीच्या फक्त पंधरा दिवसात सुट्ट्याने गेले बस.
माणूस.
मोठी कोणी हीच आहे सगळ्यात.
नाही, अजून एक आहे, दहावीत आहे, ती आजच पारमध्ये गेली.
कारंजाजवळच्या कार.
हे आजच गेली. मग तिच्या बाबांनी म्हटलं वर्षभर झालं म्हणे तिला, म्हणे आता पेपरही लागणार आहे म्हणे, काही सामान घेऊन देतो म्हणे, म्हणून ती आजच घडलं.
हा.
त्यांनी शिकले नाही, बकऱ्या चार चारल्या म्हणून त्यांनी शिक्षण नाही घेतलं.
हा. बरोबर.
आणि मी शिक्षण घेतलं तर समोर माझं शिक्षण बारावी झालं लग्नाच्या आधी.
हा.
लग्न झाल्यावर तीन दिवसांनी रिझल्ट लागला माझा.
हा.
आणि मग लग्न झाल्यावर अमलोकचंद कॉलेजमध्ये मी B A first year and second year केलं. आताही माझं मुक्तमध्ये फायनल सेकंड इयरचे पेपर आहे उन्हाळ्यात. म्हणजे माझं शिक्षण चालूच आहे. म्हणजे जे माझ्यावर घडलं ते आमच्या समाजाच्या मुलीवर घडलं नाही पाहिजे ना.
हा.
कारण का आम्ही घरी राहिलो तर आई वडील का म्हणते भट्ट्या काढा, वावरात जा, भीक मागायला जा, असं करा तसं करा. मग आम्ही शिकलो पाहिजे आणि आम्ही बोलकं झालो तर आमच्या समाजाचे कामं होऊ शकते. आज महिला नाही शिकल्या म्हणूनच आम्ही मागाहून आमच्या समाजाला कोणी विचारत नाही ना. आजकाल जे आमदार म्हणते पारधी हे समाज ऑस्ट्रेलियाहून आलेला आहे, हे जंगलात राहणार आहे, ते भारतातला नाही असं म्हणते ना. मग आम्हीच बोलू नाही का आम्ही ह्याच देशातले नागरिक आहोत, आमच्यापासून वोटिंग घेता आणि आम्ही देशातले नागरिक असून आम्हाला जंगलातले आहे म्हणून सांगता, आदिवासी आहे, इकडले आहे, तिकडले आहे. कोणत्याच सरकारी योजनेचा आम्हाला लाभ मिळत नाही ना, शिकून नसल्यामुळे. आणि शिकलं तर आम्ही बोलू शकतो, आम्हाला हा आमचा फंड येते पारधी समाजाचा आणि आमचे पैसे कोण घेते आणि कोण वाटप करते, आमच्यापर्यंत पोचत नाही हे पैसे, आमच्या शिक्षणावर लागत नाही, आमच्या मुलींच्या मुलांच्या शिक्षणावर लागत नाही. मग हा पैसा जाते कुठं? आम्ही जेव्हा बोलू महिला होऊन तेव्हाच निघल ना. पुरुष तर आता निघू शकत नाही, कारण का त्यांना शिक्षण नसल्यामुळे ते शिकले तरी कुठे व्यसनातच धुंद आहे. मग महिला शिकल्या तर दोन कुटुंब घडले जाईल, ते आई वडिलाचं घर सुधरवू शकते आणि सासू सासऱ्याच्या घरी सुधरू शकते. म्हणून हा एक एक आमच्या म्हणजे समाजाच्या महिलांसाठी बोलकं झालं पाहिजे म्हणून मुलीच नाही तर महिला सुद्धा मुल महिलांना सुद्धा बाहेर काढत आहे. तर तुम्ही तुमच्या हक्कासाठी बोला, तुमच्यासाठी नाही बोलणं होत तर शिका, हळूहळू शिका. मी प्रयत्न करत आहे, तुम्ही प्रयत्न करा. त्याच्यासाठी मी त्यांना अशा संस्थेतर्फे प्रशिक्षण देणं चालू आहे. मी गेली का त्यांना सोबत चार पाच महिला सोबत घेऊन जाते, असं करून त्यांना प्रयत्न करणं चालू आहे.
तर ताई कसं आहे आता तुमचं प्रधानमंत्री आवास योजना
उठणे एक
ठीक आहे, तो म्हणणार प्रधानमंत्री आवास योजना राबवा तुम्ही, तर आम्हाला हे मनाई नाही. जेवढ्या बऱ्याच संस्थावाल्याने तुम्ही संस्थावाल्याने जागा दिलेली.
बोलते दिखा.
जशी पारधी समाजाला खाली देण्यात येईल आमची अपेक्षा आहे. बऱ्याच संस्थांनी मोठ्या मोठ्या याच्यासाठी तुम्ही जागा देता राजकारणी लोकांसाठी, बऱ्याच याच्यासाठी आणखी समाज मंदिरासाठी जागा देतात,
सोड. का
ठिकाणी सभागृहासाठी.
मंदिर हा मंदिरासाठी तुम्ही जागा देतात. आता शिक्षण आहे, या समाज शिक्षणापासून वंचित आहे.
व्हिडिओ व्हिडिओ नको.
त्या समाजासाठी आम्ही वकील चालू केला. आमची अपेक्षा आहे बाबा इथून या समाजाच्या मुली शिकल्या तर दोन कुटुंब घालल्या जाईल, जे भीक मागला जे भीक मागणं बंद होऊन जाईल. आता पुण्यामध्ये तिघ जण म्हणून पाहू आमच्या पारधी समाजाचे, म्हणजे भीक माग मागायला गेले तिकडं झोपून होते तर टिप्पर डायरेक्ट उलटा तिघ जण म्हणून पाहू. म्हणजे एवढी अपेक्षा आहे सरकारची बा तुम्ही काही नाही, आमच्याजवळ आता एवढीशी जागा आहे, नाही तर आम्हाला पर्याय देण्यात येईल, वंचित नाही करायला पाहिजे. आम्हाला कुठेतरी जागा पाहून देण्यात येईल, जागा भरपूर आहे yavatmal मध्ये, पाहिलं तर तुम्ही देऊ शकता, तुमच्या हातात आहे जागा, तर एवढीच अपेक्षा आहे.
वीरा
माझं असं म्हणणं आहे का आता हा समाज वंचित आहे, यांना समोर निघायची अजून रस्ते कारण हा जंगलात राहतो.
रागल मडके देखा थोडस
आता जंगलातून गावा गावठाणा बनला, खेड्यात राहत आहे.
मम्मी ना
मग आता सरकारचं काम आहे लक्ष देण्याचं, त्यांना कोणत्या गोष्टीचं. आता तुम्हाला सांगतो, आदिवासी मंत्री आहे आमचा, बरोबर आहे, ते राळेगाव तालुक्यामध्ये दहा वर्ष काम करत आहे, पण त्या बेड्यावरती अजून रस्ते दुरुस्त नाही. आता आदिवासी मंत्री बनला, आता तो त्यांचा हक्क आहे का आमच्या आदिवासींना सगळ्या गोष्टी मिळवून देणे, आणि त्यांनी धडपडीनं केलं तर अजून येऊ शकते पाच वर्षांनी. आमचं असं म्हणणं आहे का हा समाज मागं राहिला आहे, त्याने तुम्ही समोर काढा, तुम्हाला अजून सर म्हणजे जनता निवडून देऊ. माझं हे म्हणणं आहे. तुम्ही त्यांच्यावर फोकस करा. तसं आहे आमचं असं म्हणणं आहे, आम्हाला जे मदत करन आम्ही त्यांना देऊ. मग तुम्हाला माहित आहे ना का पारधी समाजाचं हे म्हणणं आहे का आम्हाला जे मदत करेल आम्ही त्यांना देऊ. तुम्ही जवळ तर करून पहा एक वेळा, म्हणून तर पहा का हे आमचेच आहे म्हणून आम्ही सुधारण्याचे प्रयत्न करतो, आम्ही सुधारतो. आता मला नाही वाटत का मी शिकली, मला मी चार चौघात बोलतो, मला वाटते का माझ्या महिला बोलल्या पाहिजे, मुली बोलल्या पाहिजे, प्रत्येक महिला समोर गेल्या पाहिजे. तुम्ही जवळ करसाल तेव्हाच मी जवळ येईल ना, नाहीतर चोर आहे असं आहे तसं आहे, दूर दूर क्षेत्रात पारधी समाजाची आहे, तसं कुणाला नाही करत.
आता तुमची शिकार सुद्धा बंद झाली या सरकारने, त्यांची पूर्ण सरकारनं म्हणजे आम्हाला चित्र बाटर आमची शिकार होती ती शिकार बंद केली.
गौरी.
रोजगार.
मग आता आमच्याजवळ रोजगार नाही, काहीच नाही आहे, रोजगार झाला, वंचित झाला.
लावून
एवढं म्हणणं काहीतरी आता शिक्षणामध्ये यायला लागले तर आम्ही एक दोन संस्था आहे, संस्था काम करत आहे समाजावर, त्यावेळी सहकार्य केलं तर फारच चांगलं होईल.
विशाखा देख विशाखा
त्या गोष्टी करायला पाहिजे.
माझं तर असं म्हणणं आहे की शिकार बंद केली, दारू काढणं बंद केलं, भीक मागणं बंद केलं, सरकारने जे होतं पारधी समाजात ते सगळं बंद केलं. कारण की आम्ही काम मागायला गेलो तर चोऱ्या करते म्हणून आम्हाला काम नाही देत. भांडे घासायला गेलो तर आम्हाला भांडे घासायला बायाला लावत नाही. कारण हे पारधी आहे, त्यांनी भांडे घासायला दिलं तर गावात घरातलं काहीतरी चोरून नेणार. मग आमचं असं म्हणणं आहे का सरकारनं असं द्या तर ते आम्ही चोरू शकत नाही. तसं रोड बांधणी, घर बांधणी, याच्यात आम्हाला द्या ना तुम्ही, आम्ही ते देऊ शकत नाही ना. रोड आम्हाला काहीतरी रोजगार द्या.
तर आम्हाला काम द्या.
आम्ही चोरू मग आम्हाला मिळाला तर आमचा जो परंपराचा जो होता जंगलात फिरण्याचा ते आम्ही बंद केला, सरकारनेच बंद केला ना. कुठे गेलं तर तेच आहे. आता चोरी करायला लागलो ते बंद झालं. भीक मागायला पुणे, मुंबई हे सगळे मुलींचे आई वडील तिथेच जातात कामासाठी, भीक मागण्यासाठी. ह्या मुली याच्यातल्या दहा ते पंधरा भीक मागून आल्या आहेत त्या मुली इथे म्हणजे ते सोबत घेऊन जात होते त्यांचे आई वडील. आई वडील कामाला गेले का मुली रेल्वेवर, रेल्वे स्टेशनवर भीक मागायला लागल्या.
एक मुलगी मरण पावली पुण्याला.
आम्ही मागच्या दोन वर्ष झाले, पहिल्या वर्ष दुसऱ्या
हा,
ए सलोनी
वर्ष
ते पुण्याला घेऊन गेले भीक मागायला.
उन्हाळ्याच्या मी सुट्ट्या दिल्या आमच्या तो उन्हाळ्यात कामाला
कोणी निकला
आणि रेल्वेमध्ये आली मग बाबा म्हणजे कधी पण तर असंच होणार की तीही गेली. आई बाबाची काही उसाला जाते तिथं सोबत घेऊन जाते.
अरे कोणी निकला
मग त्यामुळे व्यवस्था म्हणजे त्यांना रोजगार जागेवर भेटला तर ते कुठं काय थांबणार आहे? आमचं असं म्हणणं आहे, आम्हाला शेतीत अतिक्रमण जागा आहे पूर्ण ती नावी लागू लागू आम्हाला असं वाटतं का आम्हाला सहारा जागा पाहिजे.
अलाव नको.
तर वाघाडीमध्ये जागा म्हणजे घर
चौऱ्याण्णव पासून
हाय तरी
पंच्याहत्तर वर्ष इथे राहतात, पाण्याची सोय सरकारनं लावली नाही.
कौन ले कैंडी रोकी सर वो हाँ लगा रखे है.
आपली पण नाहीतरी म्हणताना आठ yavatmal जिल्ह्यामध्ये yavatmal वाघाडी दूर नाही आहे सर, तुम्ही पाहत दोन ते अडीच किलोमीटर फक्त अंतर आहे.
नगर परिषद म्हणजे
पण इथून इथं सरकारने दिसत नसत का ह्या गावात पंच्याहत्तर वर्षापासून राहत आहे, पण आम्ही पाण्यासाठी किती कडे निवेदन दिले, मोर्चे काढले, बंद केला, पण अजून दोन दिवस टँकर बंद झालं.
हाँ क्या हाँ हाँ
जास्त पाणी जागा लावी
बोर मारले तर बोर मारले.
क्या आ
लागत नाही.
ड्रेस काय रे?
पण
आम्ही माणूस आहे, आम्हाला माणूस म्हणून म्हणजे स्वीकारा. आमचे बापदादांनी जे चोऱ्या जंगलाने फिरून शिकार केले ते आता बंद झाले. पण आता जे आहे आम्ही माणूस म्हणून आम्हाला स्वीकारलं सगळ्यांनी तर आम्ही सुधरू शकतो, आम्ही समोर येऊ शकतो, आमच्या महिला समोर येऊ शकते, शिक्षण घेऊ शकते. आम्हाला कोणत्या गोष्टीचा अनुभव येऊ शकते. आम्हालाही वाटतं की आमच्या महिला बोलल्या पाहिजे, काम केल्या पाहिजे, समाजातले लोकांच्या समस्या ती सगळ्या निपटवल्या पाहिजे किंवा जे आमच्या समस्या आहे आम्ही आमच्याच हे इथे थांबून आहे ते समोर गेले पाहिजे महिला. आणि शिक्षणापासून हे दूर आहे समाज, ते जवळ आलं पाहिजे आणि त्यांच्यामध्ये काहीतरी प्रगती झाली पाहिजे, सुधारल्या पाहिजे त्यांच्या राहणीमानामध्ये, त्यांच्या वागण्यात, त्यांच्या बोलण्यामध्ये. ह्या गोष्टी आम्हाला शिकवण्यासाठी तुम्ही जवळ तर घ्या पहिले, जवळ घेतलं तर आम्ही आपोआप तुम्हाला पाहूनच शिकू.
बस ना लाल्या, बस.
नमस्कार, मी संस्कार नरेंद्र बुटके. मला आज माझ्या वाढदिवसानिमित्त काही ना काही वाटप करायचं होतं. तर मला इथे कसं करण्यात आलं की इथे लहान मुलं आहे आणि त्यांना ब्लँकेटची सध्या गरज आहे, म्हणून मी इथे यांच्यासाठी ब्लँकेट वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित केला. सोबतच मग आता म्हटलं तेव्हा केक पण यांच्यासोबत कट करा अशी इच्छा जागृत झाली, तेव्हा आम्ही आता इथे आलो.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
या.